नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आज अभ्यास करण्याची योग्य वेळ कोणती त्याविषयी काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. तसेच तर विद्यार्थी मित्रांनो, एकदा 10वी आणि 12वीच्या परीक्षा अगदी उंबरठ्यावर येऊन पोहोचल्या आहेत. परीक्षा म्हटल्यानंतर आपल्या सर्वांच्या मनात भीती असते, पोटात कसं तरी व्हायला लागतं. परंतु परीक्षेला तुम्ही बिलकुल घाबरायचे नाही, कारण परीक्षा हा बुद्धीला आनंद देणारा बुद्धिबळाचा एक खेळ आहे. परीक्षेला अत्यंत आत्मविश्वासाने सामोरे जाण्यासाठी आपणास मी काही महत्त्वाच्या सूचना किंवा टिप्स या ठिकाणी सांगत आहे, त्या तुम्ही काळजीपूर्वक ऐकाव्यात. ज्या टिप्सचा उपयोग अधिक गुण मिळवून देण्यासाठी होणारच आहे, परंतु परीक्षा अत्यंत आनंदाने, आत्मविश्वासाने, हसत खेळत देण्यासाठी या टिप्सचा उपयोग होणार आहे. त्यामध्ये नंबर 1ची टिप्स आहे, परीक्षेच्या आदल्या दिवशी काय करायचे. प्रत्यक्ष परीक्षेला जाण्याच्या अगोदर परीक्षेसाठी लागणाऱ्या साहित्याची जुळवाजुळव करून ठेवा, ज्यामध्ये पेन्सिल, खोडरबर, 2 पेन, कंपास, पट्टी, हॉल तिकीट, पाण्याची बॉटल आणि विद्यार्थी मित्रांनो एक रुमाल आणि घड्याळ सुद्धा जवळ ठेवायचं आहे. घड्याळ साधे असावे, डिजिटल नाही. आपला जो ड्रेस आहे तो स्वच्छ धुवून नीट इस्त्री करून ठेवायला की नाही हे सुद्धा आपल्याला आदल्या दिवशीच पाहायचं आहे. आता पुस्तक वाचणे खूप महत्त्वाचं आहे, कारण कोणत्या वेळी वाचन केल्याने लक्षात राहते ते काळजीपूर्वक ऐका. फक्त परीक्षा पास होण्यापुरती नाही तर भविष्यात यशस्वी होण्यासाठी आहे. मित्रांनो, खूप सारे विद्यार्थी विचार करतात की जास्त घंटे अभ्यास केल्याने पाठ होत असते. कधी असे झाले आहे का, 5 घंटे अभ्यास केला आणि ते पूर्ण लक्षात राहिले, पण अर्धा तास अभ्यास केला आहे आणि तो पूर्ण लक्षात राहिला आहे? बघा, प्रश्न हा नाही की किती वेळ अभ्यास केला किंवा किती वेळ वाचन केलं, परंतु प्रश्न हा आहे की किती वेळामध्ये काय हे लक्षात राहिलं हे खूप महत्त्वाचं आहे. या अवस्थेमध्ये मनुष्याचा मेंदू म्हणजेच बघा खूप काही गोष्टी शिकत असतो. ब्रह्ममुहूर्त ही अभ्यास करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची वेळ मानली जाते, कारण यावेळेसचे जे वातावरण असते ते वातावरण अगदी शुद्ध असते, शांत असते आणि यावेळेस दिमाग पवित्र असतो. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या अगोदर लगभग 2 घंटे अगोदर उठणे, त्यावेळेस आपले मन शांत असते.
परीक्षेच्या आदल्या दिवशी आता बघा, पुस्तक वाचणे आणि लिहून काढणे हे परीक्षेच्या आदल्या दिवशी करायची ती वेळच नाही. खरं तर थोडी वेळ आता एकच काम करायचं आहे. आपण जे वर्षभर अभ्यास केला ना, ते पुन्हा पुन्हा पाहायचं आहे, आठवून पाहायचं आहे. ते करत असताना फार ताण घ्यायचा नाही बरं का. मनातल्या मनात आणि आपण आपला संवाद आठवायचा आहे. यामुळं तुमची अस्वस्थता 100%च कमी होईल. आपणाला काहीच येत नाही यापेक्षा काही आठवते हा आत्मविश्वास निर्माण होईल. तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा हे राहिले ते राहिले म्हणून जास्त काही घाईघाईने वाचू नका. जे झाले तेच आठवा. परीक्षेच्या दिवशी जास्त जागरण करू नका. मॅक्झिमम 10पर्यंत जागे राहा, नंतर निवांत झोपी जा. परीक्षेच्या दिवशी काय करायचे? परीक्षेच्या दिवशी जसे दररोज आपण पहाटे उठतो ना, तसेच पण थोडं लवकर, म्हणजेच सूर्योदयाच्या 2 तास अगोदर उठा, स्वच्छ आंघोळ करा. परीक्षा जरी असली तरी थोडा वेळ योगा प्राणायाम नक्कीच करा. त्यानंतर त्या दिवशीच्या विषयाची उजळणी करून घ्या. नंतर हलका नाश्ता करून घ्या. त्यानंतर ताजेटवाने होऊन अगदी टवटवीत हसतमुखानं वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आशीर्वाद घेण्याच्या मागचे शास्त्रीय कारण आहे, ज्यावेळेस तुम्ही वडीलधाऱ्या माणसांच्या पाया पडता त्यावेळेस तुमचे डोके खाली जाते व जे रक्तपुरवठा हवा आहे तो आपल्या मेंदूला आवश्यक असतो, तो त्या माध्यमातून मिळत असतो. आपणाला त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि ज्यावेळेस ते आपणाला आपल्या डोक्यावरती हात ठेवतात, पाठीवर हात ठेवतात, त्यावेळेस त्यांच्या चांगल्या सकारात्मक ऊर्जा ह्या तुमच्याकडे संक्रमित होतात. आणि हो, एखादे तुळशीचे पानसुद्धा तोंडात टाकून जायला हरकत नाही, कारण त्यापासून आपणाला फ्रेशनेसपणा जाणवतो. त्यानंतर 30 मिनिटे अगोदर आपणाला परीक्षा केंद्रावर पोहोचायचं आहे. मग रस्त्यातील ट्रॅफिक वगैरे पाहून योग्य विचार करून आपल्याला निघायचं आहे. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहिली आहे तो क्षण काही वेळातच येणार आहे. निघताना आपणाला एखाद्या योद्ध्याप्रमाणे निघायचं आहे. त्यामुळे आपण वर्षभर केलेल्या परिश्रमाची कस आता लागणार आहे. त्यामुळे एखाद्या योद्ध्याप्रमाणे मी यशस्वी होणारच हा अदम्य प्रचंड आत्मविश्वास मनाशी बाळगूनच घराबाहेर पडायचा आहे. मनात कसल्याच प्रकारची भीती बाळगू नका. एकदम आनंदी राहायचं आहे. आनंदी असला तरच सगळ्या भावना काबूमध्ये राहतात. त्यामुळे मी एक गोष्ट तुम्हाला नक्कीच सांगेन, बी हॅपी बी कॉन्फिडंट हा मंत्र आपल्या उराशी बाळगा. मित्रांनो, तुमचा अभ्यास पूर्ण झालेला आहे अशा आत्मविश्वासाने परीक्षेला तुम्ही सामोरे जा.
आणि हो विद्यार्थी मित्रांनो, या शेवटच्या काही क्षणातच नोट्स वाचण्याचे टाळा आणि प्रसन्न चित्ताने जाऊन आपल्या आसनावर बसा. पेपर कसा जाईल, आईवडिलांची अपेक्षा, त्याची चिंता बिलकुल नाही करायची. एकदम रिलॅक्स आणि तणावमुक्त बसायचं आहे. ज्यावेळेस आपणास मुख्य परीक्षागृहात प्रवेश करायचा आहे त्यावेळेस आपल्याजवळ कसल्याच प्रकारच्या वह्या, पुस्तके, गाईड, अपेक्षित नोट्स बिलकुल असता कामा नये किंवा मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स, तत्सम डिव्हाइस असता कामा नये. आणि हे घेऊन जरी गेलो तरी परीक्षा केंद्राच्या बाहेर आपणास हे सर्व साहित्य ठेवायचं आहे. प्रत्यक्षात परीक्षा सुरू होण्यापूर्वीच आपणास काय करायचं आहे ते अगोदर सांगतो. आसनावर बसण्याच्या पूर्वी डेस्कच्या बाजूला, डेस्कच्या वर काही चिठ्ठ्या चपाट्या तर पडल्या नाहीत ना ते पाहायचं आहे. असतील तर पर्यवेक्षकांच्या लक्षात आणून द्या. डेस्कवर काही लिहिलं असेल तर तेही पर्यवेक्षकांच्या लक्षात आणून द्या. आणि हो, आपलेही खिसे एकदम तपासा. काही चिठ्ठ्या चपाट्या तर नाहीत ना त्याची खात्री करून घ्या. अन्यथा कॉपी केली म्हणून आपल्यावर कार्यवाही होऊ शकते. प्रश्नपत्रिका हातात पडेपर्यंतचा काळ खूप महत्त्वाचा असतो. 4-5 दीर्घ श्वास घ्या, त्यामुळे तुमच्या शरीराला प्राणवायू मिळेल व शरीरात विजेचा संचार होईल. मन शांत ठेवा. उत्तरपत्रिका हातात पडल्यानंतर लागलीच त्यावर लिहू नका, कारण सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो, त्यावर उत्तरपत्रिकेची पाने कुठे फाटलेली तर नाहीत ना याची पहिल्यांदा खात्री करून घ्या आणि त्यानंतरच उत्तरपत्रिकेवर सूचना काळजीपूर्वक वाचा व त्याची कार्यवाही मगच पूर्ण करा. त्यामध्ये मग आपला परीक्षा क्रमांक आहे, आपली स्वाक्षरी आहे, केंद्र क्रमांक लिहायचा आहे, पेपर सीट क्रमांक लिहायचा आहे, विषयाचे नाव, दिनांक इत्यादी बाबी अचूक आणि न खोडता अशा शांत डोक्याने या सर्व गोष्टी लिहायच्या आहेत. हो, आता बारकोड आपणाला असतो, तो जर आपणाला लावता येत नसेल तर निश्चितच पर्यवेक्षक. आता प्रश्नपत्रिका हातात पडल्यावर त्यावर तुमचा आसन क्रमांक, बैठक क्रमांक लिहा. मिळालेल्या 10 मिनिटांमध्ये प्रश्नपत्रिका छानपैकी वाचून घ्या. कोणते प्रश्न तुम्ही अधिक चांगल्या प्रकारे सोडवू शकता याप्रमाणे क्रम लावा. पेपर सोडवत असताना लिहिण्याचा वेग आणि कोणत्या प्रश्नाला किती वेळ द्यायचा आहे याचा अंदाज तयार करा. खरं तर सोपा प्रश्न आधी सोडवायला घ्या, कारण well begun is half done असे म्हणतात ना, चांगली सुरुवात ही अर्धयश असते. कारण जर आपण एखादा प्रश्न सोडवायला घेतला आणि तो जर अवघड वाटत असेल तर तो तेथेच आपले बॅड इम्प्रेशन पडत असते. म्हणून सोपे प्रश्न आधी सोडवायला घ्या. जो चांगला सोडवता येईल, लिहिता येईल तोच प्रश्न पहिल्यांदा सोडवा. विद्यार्थी मित्रांनो, उत्तरपत्रिका कशी सोडवायची ते सांगतो. खरं तर उत्तरपत्रिका ही तुमच्या गुणवत्तेचा आरसा आहे.
त्यामुळे तुमचं अक्षर सुंदर आणि वळणदार काढणे खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराचे स्वरूप हे प्रस्तावना, मुख्य मुद्दा अशाच पद्धतीने करावे. प्रत्येक प्रश्न नवीन पानावरच सोडवावा. मुद्देसूद लिहा. मुख्य प्रश्नांना आणि उपप्रश्नांना क्रमांक देणं अत्यंत गरजेचं आहे. जे मुद्दे तुम्ही लिहिले आहेत त्यांना अधोरेखित करा. अधोरेखित करत असताना पट्टीची मदत घ्या. हाताने फरकांड्या मारू नका. पुरवणी लागत असेल तर एक पेज शिल्लक असतानाच घ्या, जेणेकरून वेळ तिथे तुमचा वाचेल. पुरवणीवर शिक्षकांची स्वाक्षरी घ्यायला विसरू नका. उत्तरपत्रिका छानपैकी सोडवा. उत्तरपत्रिका ही बिलकुलसुद्धा घाण करू नका. अनेक विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिकेवर लिहायची सवय असते, ती कटाक्षाने टाळा. आपसात बोलण्याचे कॉपी करणे हे टाळायचे आहे, कारण या सर्व गोष्टी कॉपी समजल्या जातात. महाराष्ट्र विद्यापीठ शिक्षण मंडळ नैसर्गिक प्रतिबंध कायदा 1982 अन्वये कॉपी करणे हा गुन्हा आहे. त्यासाठी परीक्षेस प्रतिबंध, दंड व कारावास अशा शिक्षा होऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, शेवटच्या 10 मिनिटांमध्ये लिहिलेल्या उत्तरपत्रिकेवरून नजर फिरवायची आहे. चुका झाल्या असतील तर त्या दुरुस्त करा. मुद्दे अधोरेखित करा. किती मार्क्स पडू शकतात याचा अंदाज घ्यायचा आहे. उत्तरपत्रिकेवर योग्य त्या ठिकाणावर होलोग्राफ स्टिकर चिटकावायचे आहे. पुरवणी तक्ता जो आहे तो भरून घ्यायचा आहे. शेवटचे 10 मिनिट कमी असतानाच पुरवणी लागत असेल तर घ्या, कारण शेवटच्या 10 मिनिटात पुरवणी मिळत नाही. घरी आल्यानंतर पेपरमध्ये काही उत्तरे चुकली असतील तर त्यावर विचार करू नका. झालेल्या विषयाच्या उत्तरपत्रिकेबद्दल कुठल्याही मित्रांशी चर्चा करू नका. पेपर अवघड जरी गेला तरी काळजी करू नका, कारण पुढील पेपरमध्ये त्याची कसर आपणाला भरून काढायची आहे. घरी आल्यानंतर थोडं जेवण करा आणि विश्रांती घ्या. ठरलेल्या वेळापत्रकानुसार पुढील अभ्यासाला लागा. मित्रांनो, या ज्या काही टिप्स आहेत त्या तुमच्या 10वी बोर्ड परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाच्या टिप्स आहेत. या सर्व टिप्स तुम्ही सर्वजण